यहोवा देवाने त्याच्या आज्ञा व नियम न पाळल्यास तो काय करणार आहे ते बायबलमध्ये संदेष्ट्यामार्फत लिहून ठेवले आहे. त्याप्रमाणे अमेरिकेमध्ये अग्नी लावून तसेच तो येण्याअगोदर भूमिकंप होतील असे म्हटलेले आहे. त्याप्रमाणे चीनमध्ये सात पॉईंट एक रिक्टर स्केलचा भूमिकंप झाला व त्याचा परिणाम भारत, बांगलादेश व नेपाळ या देशांना जाणवला. या गोष्टी बायबलमध्ये यहोवा देवाने संदेष्ट्यामार्फत लिहून ठेवलेल्या आहेत व त्याप्रमाणे यहोवा देव घडवून आणत आहे. ईयोब अध्याय सदतीस ओवी सहा ते तेरा. कारण यहोवा देव हिमाला म्हणतो, तू भूमीवर पड, पावसाच्या सरीला, होय, आपल्या जोराच्या पावसालाही तो तसेच म्हणतो. त्याने निर्माण केलेल्या सर्व मनुष्याने हे जाणावे म्हणून तो प्रत्येक मनुष्याच्या हाताला मुद्रा लावून त्याचा कामधंदा बंद करतो. तेव्हा पशु लपणीत शिरतात आणि आपल्या गुहामध्ये राहतात. दक्षिणेकडील ठिकाणाकडून वावटळ येते आणि उत्तरेच्या वाऱ्याकडून थंडी येते. यहोवा देवाच्या श्वासाकडून बर्फ दिले जाते आणि पाण्याचा विस्तार गोठून जातो. होय, यहोवा देव निर्भीड मेघ पाण्याने भरतो. तो आपल्या विजेचा ढग चोहोकडे पसरतो आणि ते ढग यहोवा देवाच्या इच्छेने चोहोकडे फिरवले जातात. यासाठी की जे काही यहोवा देव त्यांना आज्ञापितो ते त्यांनी माणसांना राहण्याजोगा पृथ्वीवर अन्न करण्यासाठी असो किंवा मग ते मानवजातीच्या दंडासाठी असो किंवा त्याने निर्माण केलेल्या भूमीसाठी असो किंवा प्रेमदया करण्यासाठी असो, तोच ते घडवून आणतो. म्हणून अमेरिकेच्या कॅलिफोर्नि कॅलिफोर्नियामध्ये गेले चार पाच वर्षापासून यहोवा देवाने पाऊस पाडला नाही व आता यहोवा देवाने त्याच्या आज्ञेप्रमाणे आग लावली आहे. ती आता कोणाला विझवता येणार नाही. आता पाच सहा दिवसापासून लागलेली आग अमेरिकेसारख्या पला बलाढ्य राष्ट्राला विझवता येत नाही, कारण यहोवा देवाने लिहून ठेवलेल्या वचनाप्रमाणे तो अग्नी विझवता येणार नाही. यिर्मया अध्याय सात ओवी वीस. यहुदा लोकांनी मूर्तीपूजा केल्यामुळे यहोवा देव म्हणतो, पहा, माझा क्रोध व संताप या स्थानावर, मनुष्यावर व पशुवर व रानातील झाडावर व भूमीच्या फळावर ओतण्यात येईल आणि कोणाच्याने विझवता येणार नाही, असे यहोवा देव म्हणतो. यिर्मया अध्याय एकवीस ओवी बारा. दाविदाच्या घराण्याविषयी यहोवा देव म्हणतो, सकाळी न्याय करा आणि लुटलेले जे आहेत त्यांना पिडणाऱ्यांच्या हातातून सोडवा.
नाहीतर तुमच्या कर्माच्या दुष्टतेमुळे माझा रोष अग्निप्रमाणे तुमच्यावर सुटेल आणि असा जळेल की तो कोणालाही विझवता येणार नाही. यहेज्केल अध्याय वीस ओवी पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस. जळत्या रानाच्या दुष्टतावरून इस्रायलच्या नाशाचे प्रदर्शन. आणि यहोवा देवाचे वचन एजेकेलकडे आले आणि ते म्हणाले, मनुष्याच्या मुला, तू आपले मुख दक्षिणेकडे लाव आणि दक्षिणेकडे आपली वचने पडू दे व दक्षिण प्रदेशाच्या रानाविरुद्ध भविष्य सांग आणि दक्षिण प्रदेशातल्या रानाला सांग, यहोवा देवाचे वचन ऐक. प्रभू यहोवा देव असे म्हणतो, पहा, मी तुझ्यामध्ये अग्नी पेटवीन, तेव्हा तो तुझ्यातले प्रत्येक ओले झाड व प्रत्येक सुके झाड खाऊन टाकील. जळणारा जाळ विझणार नाही आणि दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत सर्व मुखे होरपळतील आणि मी यहोवा देवाने तो पेटवला आहे असे सर्व मानव पाहतील. तो कोणाच्याने विझवणार नाही. आपण यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळून एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने त्याच्यासमोर मांडूया, म्हणजे यहोवा देव त्या पूर्ण करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.